लक्ष द्या. मी माजी नगरसेवक bhaiyyasaheb jadhav आपल्या भेटीस आलेलो आहे. सन्माननीय आमदार बापूसाहेब पठारे, युवा नेते सुरेंद्रदादा पठारे यांच्या मार्गदर्शनाखाली मागील वर्षी आमदार बापूसाहेब पठारे यांनी विधानसभेमध्ये टॅक्सच्या बाबतीत प्रश्न उपस्थित केला होता. त्या प्रश्नाची दखल घेऊन पुणे महानगरपालिकेच्या आयुक्तांनी यावर्षी अभय योजना आणलेली आहे. या योजनेमध्ये ज्यांचा टॅक्स भरायचा राहिलेला आहे त्यांना टॅक्समध्ये जे व्याज लागलेलं आहे त्या व्याजावरती पंच्याहत्तर टक्के सूट मिळणार आहे. उदाहरणार्थ आपल्या बिल्डिंगचा मूळ टॅक्स पन्नास हजार रुपये आणि गेली सात आठ वर्ष आपण काही कारणास्तव तो भरू शकलो नाही, म्हणून पालिकेने त्यावरती एक लाख रुपये जर व्याज लावला असेल तर त्या व्याजामधील पंच्याहत्तर हजार रुपये आपले माफ होणार आहेत. यापूर्वी ज्यांनी या योजनेमध्ये लाभ घेतलेला आहे त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. मी सन्माननीय आमदार बापूसाहेब पठारे यांच्या वतीने, युवा नेते सुरेंद्रदादा पठारे यांच्या वतीने मी माजी नगरसेवक bhaiyyasaheb jadhav आपल्या सर्वांना विनंती करतो, ही योजना पंधरा जानेवारीपर्यंत चालू राहणार आहे. आपण सर्वांनी या योजनेचा मोठ्या प्रमाणात लाभ घ्यावा. धन्यवाद.